भंडारा शहरातील महिला नर्सिंग कॉलेजच्या मुलींना परीक्षेत पास करून देण्यासाठी किरण मुरकुटे या शिक्षकाने विद्यार्थिनींना शरीर सुखाची मागणी केली होती. त्यामुळे मुलींनी घडलेला प्रकार पालकांना सांगितल्यावर पालकांनी नर्सिंग कॉलेजमध्ये शिक्षकाला चांगला चोप दिला. त्यानंतर पोलिसांनी आरोपी शिक्षकाला अटक करत गुन्हा दाखल केला आहे. तर याआधी सुद्धा या शिक्षकाने रायपूर येथील एम्स रुग्णालयात खोटा अनुभव प्रमाणपत्र सादर करत नोकरी मिळवल्याने किरण मुरकुटे या शिक्षकाला एम्स रुग्णालयातून काढण्यात आले होते. त्यामुळे याआधी सुद्धा या नराधम शिक्षकाने आणखी काही असे कृत्य केले काय, याचा तपास देखील भंडारा पोलीस करत असून या आरोपी शिक्षकाला न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे.
तर भंडाऱ्यामध्ये जे मुलींच्या कॉलेजवर जे प्रकार घडलेलं होतं, काय नेमका प्रकार होता आणि काय आता कारवाई झालेली आहे?
काल दिनांक 26 डिसेंबर 2024 रोजी भंडारा पोलीस स्टेशन येथे एका पीडितेने आपल्याकडे तक्रार दिलेली आहे. नर्सिंग कॉलेज भंडारा येथील प्रिन्सिपल आरोपी किरण मुरकुट, वय वर्ष 42, यांनी ही पीडिता आणि आणखीन या पीडितेची एक मैत्रीण यांना व्हॉट्सअपवरती अश्लील मेसेजेस पाठवलेले आहेत आणि मेसेजमधून लैंगिक सुखाची मागणी केलेली आहे. त्या अनुषंगाने भंडारा पोलीस स्टेशन येथे कलम 74 आणि कलम 75 आणि कलम 78 BNS अंतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे. काल आरोपीला अटक केलेली आहे आणि पुढील तपास PSI Uike करत आहे.
आणखी यामध्ये काही सापडले का अशा आणखी इतर मुलींसोबत?
अद्यापर्यंत तसं निष्पन्न झालेलं नाही, परंतु आमचा तपास चालू आहे.
त्यामुळे पुढे आणखी काही तपासात या शिक्षकाविरुद्ध तक्रारी समोर येतात का, हे आता पाहण्यासारखं असेल.